महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्रिभाषा सक्ती करण्यात आली आणि या त्रिभाषा सक्तीनं नवीन समीकरण आपल्या सगळ्यांसमोर ठेवलं, ते म्हणजे ठाकरे कुटुंब एकत्र आलेलं आहे. तब्बल वीस वर्षांनंतर दोन्ही ठाकरे, uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र एकाच मंचावर असणार आहेत. या दोघांनी एकत्र यावं याकरता अनेक वर्ष ज्यांनी प्रयत्न केले असे चंद्रकांत वैद्य अर्थात चंदू मामा आपल्यासोबत आहेत. दोन्ही ठाकरे बंधूंचे ते मामा आहेत. खरं तर मामा या नात्याने अनेक नाती जुळवली जातात. लग्नाचं अंतरपाट सुद्धा मामाशिवाय अपुरं असतं आणि अनेक मानाच्या क्षणासाठी मामा हवे असतात. आज हे दोन्ही बंधू एकत्र येत आहेत, तुमच्यासाठी हा क्षण किती महत्वाचा?
नाही, माझ्यासाठी हा नक्कीच आनंद आणि सुखमय असा प्रसंग आहे की मी आज बरेच वर्ष जे प्रयत्न करतोय त्याला तुळजाभवानीने ईश्वर कृपेने यश मिळतंय आणि मी ह्याची डोळा याची देई या दोघांना एकाच मंचावर बघतोय आणि आज तमाम मराठी माणसाचं आणि महाराष्ट्राचं जे हित आहे, त्यांची जी इच्छा आहे ते ते दोघंही नक्कीच पुरी करतील असं मला वाटतं.
खरं तर या दोन्ही बंधूंनी एकत्र यावं याकरता तुम्ही प्रचंड प्रयत्न केले. नवीन राजकीय समीकरणाची ही नांदी म्हणावी का? मराठीच्या मुद्द्यासाठी, भाषा सक्तीच्या विरोधात हे दोन्ही बंधू एकत्र आज येत आहेत.
नक्की, म्हणजे आज जे मुंबईमध्ये जे घडतंय किंवा जे सगळीकडे जे मराठी माणसाची नाही म्हटली ती थोडीशी अवहेलना होते आहे, त्यासाठी हे दोघे एकत्र आले तर मराठी माणसाला आणि महाराष्ट्राला त्याचा नक्कीच जोर येईल. म्हणजे साहेब असताना मार्मिकमध्ये यायचं की वाचा आणि उठा, पण आता हे सगळं बघून बघा आणि उठा असं म्हणायची वेळ आलेली आहे.
खरं तर ज्या वेळेला तुम्ही या दोन्ही बंधूंशी खाजगीत बोलायचात किंवा त्यांची समजूत काढायचात एकत्र येण्यासाठी, त्यावेळेला नेमका प्रतिसाद कसा असायचा? कारण दोन्ही दोघांचेही स्वभाव वेगळे आहेत, बालपणापासून तुम्ही त्यांना बघितलंय.
नक्की दोघांचे स्वभाव वेगळे आहेत. उद्धव संयमी आहे, राजा थोडा ॲग्रेसिव्ह आहे, पण दोघांनाही बोलताना ते मला कदाचित वाईट वाटू नये किंवा हे होऊ नये म्हणून ते नेहमी म्हणायचे थांब रे बघू रे. म्हणजे त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून असं वाटायचं की सबुरीने घे, घाई करू नको, आम्ही येऊ, वेळ येईल ते आम्ही एकत्र येऊच, असं काय आमचं वैर नाही आहे, असं करून थोडंसं चर्चेला कलाटणी द्यायची.
खरं तर या यापूर्वी सुद्धा दोन्ही बंधूंना आम्ही अगदी लीलावतीच्या बाहेर raj thackeray गेले होते किंवा आजारपणांमध्ये खाजगी कार्यक्रमांमध्ये एकत्र बघितलेलं होतं. कुटुंब म्हणून ठाकरे बंधूंचे संबंध कसे आहेत?
नाही, कुटुंब म्हणून साठी म्हणजे तुम्हाला शेवटी माहिती आहे की blood is thicker than water. कधीही संकट आली, तुम्हाला उद्धव आजारी होता किंवा राजचा मुलगा बरं नव्हतं, तेव्हा दोघंही एकमेकाला खूप मदत करायची आणि राजच्या मुलाला सुद्धा उद्धवने पण जी काय औषधं लागायची ती आणून दिली होती.
उद्धवला पण राजनी हॉस्पिटलमध्ये असताना जी जी मदत पाहिजे ती केली होती. त्यामुळे दोघांचं हे प्रेम हे होतं त्याविषयी काय. आणि ते नेहमी म्हणायचं आम्ही काय वैरी नाही आहोत, राजकीय गोष्टी वेगळ्या असतात, घरात आपण सगळे एक आहोत, असं त्यांचं नेहमी म्हणायचं. आणि मामा या नात्याने की म्हणाल तर की मामा म्हणजे डबल मा असते, तर त्यामुळे जरी आता जी माझी नातवंड आदित्य काय अमित काय, म्हणजे हैसियत से तो मैं आजोबा हूँ, लेकिन सब लोग मुझे मामा ही बोलते. <laughs> एवढं प्रेम आणि हे त्या कुटुंबाविषयी आणि आमच्या घरात एकमेकाचं आहे.
आज त्या दोन्ही भावंडांना स्टेजवरती बघताना मनात काय भावना आहेत? कारण खरं तर ही इच्छा फक्त तुमच्या एकट्याची नाहीये, ही इच्छा फक्त बाळासाहेबांची नाहीये किंवा मराठीवरती प्रेम करणाऱ्या नागरिकांची नाहीये. अनेक वर्ष ज्या क्षणाचे तुम्ही वाट बघत होतात, मनामधली इच्छा पूर्ण होणार आहे, अस्तित्वात येत आहे, दोन्ही बंधू एकत्र येत आहे.
नक्की मी तेव्हा सांगितलं ना की मराठी माणसाची आणि महाराष्ट्राची आज अनेक वर्ष अनेक दिवस एकच इच्छा होती की दोघं भावाने एकत्र यावे. आणि मला जेव्हा जेव्हा शिवसैनिक किंवा मनसैनिक भेटायचे किंवा मराठी माणसं की की तुम्ही काहीतरी प्रयत्न करा, एकत्र यायला पाहिजे आणि ही काळाची गरज आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आजचा दिवस हा सुविशेषाने सुदिन आहे की दोघेही भाऊ एकत्र येत आहेत आणि ह्याच्या पुढे दोघेही महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या जे मनात आहे ते त्यांची इच्छा आणि आकांक्षा पुऱ्या करतील.
खरं तर यातनं एक नवीन राजकीय समीकरण समोर येईल का? नवीन पक्ष म्हणून त्या दोन्ही पक्षांनी ज्या मराठीबाबतच्या भूमिका घेतलेल्या आहेत त्या अग्रेसर आहेत, त्या अग्रेसिव्ह पद्धतीने त्या मांडतायत, पण आगामी निवडणुका असतील किंवा ज्या पद्धतीचं वातावरण राजकीय परिस्थिती गेल्या काही दिवसांमध्ये बदललेली आहे त्यामध्ये या दोन्ही बंधूंनी याही पुढं फक्त एका कार्यक्रमापुरता नाही तर याही पुढे एकत्र राहणं गरजेचं वाटतं का?
नक्कीच. शेवटी काय कार्यक्रम हे निमित्त आहे आणि ही एक आज एक एक पावलं पुढे टाकलेली आहेत. काळांतराने दोघं एक एक हात पण पुढे करतील आणि नक्कीच टाळी वाजेल. आणि राजकीय दृष्टिकोनातून दोघेही शून्य असल्यामुळे ते या सगळ्या गोष्टीचा विचार करून पुढची पावलं उचलतील.
नक्कीच राजकीय दृष्ट्या दोन्ही सुज्ञ आहेत. चंद्रकांत वैद्य अर्थात चंदूमामा आपल्यासोबत होते आणि त्यांनी सुद्धा या संपूर्ण घटनेबद्दल आनंद व्यक्त केलाय. अनेक वर्षांची प्रतीक्षा होती, अनेक वर्ष या दोन्ही बंधूंनी एकत्र यावं म्हणून चंद्रकांत वैद्य यांनी प्रचंड काम केलेलं होतं आणि आज चंदूमामा या कार्यक्रमामध्ये सुद्धा सहभागी होणार आहेत. व्हिडिओ वसंतसह सुस्मिता भदाणे पाटील, न्यूज एटीन लोकमत, मुंबई.